sharad pawar यांना बसणार आणखी एक मोठा धक्का. भाजपाच्या हालचाली गतिमान, नेत्यांची पळवापळवी अजूनही सुरूच. sharad pawar यांच्यासोबत असलेला तो नेता कोण? नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. राजकारणात आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने मोठ्या घडामोडी घडत आहेत. अशातच मोठे नेते, माजी आमदार, खासदार पक्षांतर करताना दिसत आहेत. गेल्या काही दिवसामध्ये महाविकास आघाडीतील पक्षांना मोठी गळती लागली आहे. राष्ट्रवादी देखील फोडली आणि पळवलीही. sharad pawar पुन्हा एकदा नव्या जोमाने पक्ष उभा करीत असतानाच आणखी एक बडा नेता भाजपच्या गळाला लागला असल्याचे सांगितले जात आहे. भाजपाने तसा मोठा प्लॅन आखल्याची देखील चर्चा सुरू आहे. अर्थात कुठेतरी आग लागल्याशिवाय धूर येत नसतो हे देखील तितकंच खरं. काही दिवसापूर्वी काँग्रेसचे बडे नेते मिलिंद देवरा, त्यानंतर काँग्रेसचे नेते बाबा सिद्दीकी आणि ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, त्यानंतर आता भाजप राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाला मोठा धक्का देण्याच्या तयारीत असल्याची माहिती समोर आली आहे. अशोक चव्हाण यांच्या पक्षप्रवेशानंतर आता राष्ट्रवादीतील म्हणजे sharad pawar यांच्या राष्ट्रवादीतील एका बड्या नेत्याला पक्षात आणण्याच्या मोठ्या हालचाली सुरू झाल्या असून त्या नेत्याचा पक्षप्रवेश लवकरच होईल अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लोकसभा निवडणुकीपूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादीला sharad pawar गटाला मोठा दणका देण्याची तयारी भाजपाने सुरू केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत राज्यातील 48 पैकी 42हून अधिक जागा जिंकायच्या असतील तर या दोन पक्षातील महत्त्वाचे आणि मोठे नेते आपल्यासोबत आले पाहिजेत, त्यानंतर हे शक्य होईल अशी भाजपाची भूमिका असल्याची माहिती आहे. भाजपाने आता पश्चिम महाराष्ट्रावर लक्ष केंद्रित केल्याचे दिसत आहे. पश्चिम महाराष्ट्रात आजवर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांचीच सत्ता राहिली आहे. गेल्या काही वर्षांमध्ये भाजपने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांना मोठं आव्हान देत आपली जागा बनवण्याचा मोठा प्रयत्न केला आहे. मात्र अद्याप भाजप पश्चिम महाराष्ट्रात आपला पाय तितक्या मजबूतीनं रोवू शकलेला नाही. त्यामुळे भाजपाने या भागातील नेत्यांना आपल्या बाजूने वळवण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. राष्ट्रवादीतील बंडात sharad pawar यांना आजवर साथ दिलेला हा नेता ajit pawar यांच्यासोबत जाणार, मंत्रिमंडळात त्यांना महत्त्वाचे खाते देणार अशा बातम्या मध्यंतरी होत्या. पण त्या नेत्यांनी त्याबाबत स्पष्टीकरण देताना हे वृत्त फेटाळून लावलेलं होतं.
sharad pawar यांच्यासोबत असलेला तो नेता कोण हा प्रश्न सर्वांनाच पडला आहे. sharad pawar गटातील हा नेता जर भाजपसोबत आला तर भाजपाला सांगली, सातारा, कोल्हापूर या 3 जिल्ह्यामध्ये आपले वर्चस्व निर्माण करता येईल असं भाजपचं समीकरण आहे. दीर्घकाळ राज्यातील महत्त्वाची खाती सांभाळण्याचा अनुभव असलेल्या या नेत्याचे सहकार क्षेत्रातही मोठे नाव आहे. या नेत्याची राज्यातील भाजपच्या एका बड्या नेत्यासोबत आणि दिल्लीतील एका नेत्यासोबत भाजप प्रवेशाबाबत चर्चा झाली असल्याची माहिती वृत्तपत्रांनी सूत्रांच्या हवाल्याने दिली आहे. या नेत्याला भाजपामध्ये आणून त्यांच्या मुलाला लोकसभेची उमेदवारी द्यायची किंवा त्या नेत्यालाच लोकसभेला उभं करायचं, या दोन्ही पर्यायाबाबत चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील एक महत्त्वाचे नेते आणि sharad pawar यांचे खास म्हणून या नेत्याचे महत्त्व पक्षात कायम राहिलेले आहे. प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील हे भाजपात जाणार असल्याची चर्चा आधीपासूनच आहे. गेल्या 2 दिवसात ती वाढली आहे. अर्थात आज जयंत पाटील यांनी आपण कुठेही जाणार नसल्याचे म्हटले आहे, पण आता राजकारणात किंवा राजकारण भरवशाचे उरलेले नाही. ajit pawar देखील आधी असंच म्हणत होते. स्टॅम्प पेपरवर लिहून देऊ का असा प्रश्न ते पत्रकारांनाही विचारत होते. पुढे काय झालं? त्यामुळं कुठल्याच नेत्यांच्या शब्दावर विश्वास ठेवावा अशी परिस्थिती सध्या तरी राहिलेली नाही. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्या भाजप पक्षप्रवेशामुळे नांदेड, परभणी, हिंगोली या 3 लोकसभा मतदारसंघात मोठा फायदा होईल. लोकसभेच्या जागा वाटपाबाबत नेहमी shivasena ला मराठवाड्यात अधिक जागा मिळाल्या. shivasena तील फुटीनंतर आता स्वतःची ताकद मराठवाड्यात वाढवली पाहिजे या भूमिकेतूनच चव्हाण यांना सोबत घेतले गेले. राजकीय पक्षासमोर जागा वाटपाचे तिढे सोडवण्याचे मात्र आव्हान मात्र नक्की आहे. लोकसभेच्या निवडणुकीला जेमतेम 100 दिवस उरले आहेत. महाराष्ट्रातला लोकसभा निवडणुकीचा यावेळचा रणसंग्राम वेगळाच आहे. दोन्हीकडे प्रमुख 3 पक्ष आहेत. युती आणि आघाडी नव्यानं झालेली असल्याने जागा वाटप कसे होणार हा नवा विषय आहे आणि सगळेच नवे असल्याने तो नव्यानेच सोडवावा लागणार आहे. सत्ताधारी युतीत मोदी या नावाभोवती सगळे केंद्रित झाले असल्याचे सूत्र स्पष्ट आहे. शिंदे गटाचे किती खासदार यावेळी जिंकून येऊ शकतात याचे भाजपनं काही कोष्टक तयार केले असेल, ते सांगून तसे बदल करणे आवश्यक असल्याचं सांगितलं जाईल. ते बदल प्रत्यक्षात आणले जातील. शिंदे गट यथाशक्ती विरोध करून पाहिल, पण त्यामुळे फार काही पदरी पडेल असं नाही. नेत्यांच्या पळवापळवीबद्दल आपल्याला काय वाटतं कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ताच करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. एक लाईक आणि शेअर जरूर करा. तोपर्यंत नमस्कार, पुन्हा भेटूच.